Pimpri Chinchwad परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पती सतत चारित्र्यावर संशय घेत असल्याने पत्नीने पतीचा गळा आवळून खून केल्याची घटना घडली आहे. पती सामाजिक कार्यकर्ता होता, तर पत्नी आगामी महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक आहे. जिला नगरसेवक बनवायचं होतं, तिनेच जीव घेतला. नकुल भोईर असं खून झालेल्या सामाजिक कार्यकर्त्याचे नाव आहे. नकुल हा पत्नीच्या चारित्र्यावर वारंवार संशय घेत असल्याची प्राथमिक माहिती आहे. काल सायंकाळी देखील दोघात वाद झाला होता. रात्री देखील नकुलचा आणि पत्नीचा वाद झाला. त्या वादात नकुलच्या पत्नीने ओढणीनं गळा दाबून हत्या केली. आरोपी पत्नीला चिंचवड पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
जे मयत आहे, मयत आणि आरोपी हे नात्याने पती पत्नी आहेत आणि यामध्ये जो मयत आहे पती, त्यांनी त्याच्या पत्नीवर चारित्र्याचा संशय घेतला आणि त्या चारित्र्याच्या संशयावर दोघांच्या मध्ये काय म्हणणं होत असेल आणि तो मनात राग धरून त्याच्या पत्नीने त्या भोईर म्हणून आहे नकुल भोईर, जो मयत इसम आहे, त्याचा खून केलेला आहे. गुन्हा दाखल व्हायची तजवीज ठेवलेली आहे, दाखल व्हायचं काम चालू आहे, तपास चालू आहे.
मयताचे वय काय आहे समोर आलंय का? आणि पत्नी?
मयताचं वय 40 आहे आणि तिचं आरोपीचं वय 28.